अभ्यास बत्तीसावा पाहत आहोत. या पाठामध्ये नवीन एक शब्द येत आहे. शब्द आहे आत्मन. आत्मन हा नकारांत शब्द आहे. आपण पाहूया तो शब्द कसा चालतोय. आत्मा शब्दाचा अर्थ, आता याचे वेगवेगळे अर्थ आहेत खूप मोठे. एक आत्मा शब्दाचा अर्थ सोपा सांगायचं म्हणजे जो आत आहे, सगळ्यात आत, इनर मोस्ट ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये. एकदम ढोबळ अर्थ आहे बरं का, याचे मोठे मोठे अर्थ आहेत. आत्मा जो इनर मोस्ट आहे म्हणजे शरीर, शरीर नंतर अन्नमय, नंतर प्राण, नंतर मन, नंतर बुद्धी, नंतर आपला आनंद आणि मग आत्मा. भगवद्गीतेमध्ये तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी सांगितलेलं आहे कशाच्या आतमध्ये कोण कोण आहे. पण मी जे तुम्हाला सांगितलं तो वेदांताचा विचार आहे. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश आणि त्याच्याही पलीकडे असणार. आत म्हणजे असं एक दोन तीन चार पाच असं नाही. सूक्ष्म, सूक्ष्मतर, सूक्ष्मतर, सूक्ष्मतम, अतिशय आतमध्ये जे आपलं स्वरूप आहे त्याला म्हणतात आत्मा. हे खूप गोड शब्द आहे हा स्वरूप. लोक सहज नाव ठेवतात पण स्वरूप हा खूप गोड शब्द आहे. आत्मन शब्द आहे तो आता शब्द आपण पाहूया. त्या त्या शब्दाचे आपण पाच सात वाक्य बनवूया आणि त्या शब्दांसारखे इतर शब्द आपण दोन चार पाहूया. भरपूर दिलेत त्यांनी, जेवढं हजम कर सकते करेंगे. सोपं काय आहे, भगवान शब्द जसा चालतो भगवता तसा आत्मन आत्मना. जरा मोठं करतो, भगवते आत्मने. बघा भगवान शब्द किती महत्वाचा आहे. एक तुम्हाला शब्द तो आला इकडे तुम्हाला मजाच मजा आहे. बघा भगवता आ लागला आत्मना, आत्मने भगवते, भगवतः भगवतः भगवती आत्मनी. बघा वन आत्मनः सारखेच का हे, वन टू थ्री. आत्मा आता एकदा वाचतो. आत्मा आत्मानौ आत्मानः आत्मानम आत्मानौ आत्मनः आत्मना आत्मभ्याम आत्मभिः आत्मने आत्मभ्याम आत्मभ्यः आत्मनः आत्मभ्याम आत्मभ्यः आत्मनः आत्मनोः आत्मनाम आत्मनि आत्मनोः आत्मसु हे आत्मन, हे आत्मानव, हे आत्मानः. आत्मा शब्द, आत्मा शब्द आपल्या डोक्यात काय प्रतिबिंब, काय लोकांनी बिंबवलेला आहे? आत्मा म्हणजे असे केस मोकळे सोडलेले, एक पांढरी साडी घातलेले, हातामध्ये मेणबत्ती असणारे आणि रात्री फिरणारे, त्याला आत्मा म्हणत नाही. हे आपल्या डोक्यात घातले गेलेले पाश्चात्य, म्हणजे आपल्यातल्याच पाश्चात्य विचारांनी किंवा वेगळ्या प्रकारचे विचार करणाऱ्यांनी. आत्मा म्हणजे जो अत्यंत आतमध्ये आहे, सूक्ष्म आहे, जो माझं स्वरूप आहे, त्याला म्हणतात आत्मा. ठीक आहे. मग आत्मन शब्द असा चालतो. अं, आता हे गीतेमध्ये बऱ्याच ठिकाणी आलेले आहेत. उद्धरे, हा महत्वाचा श्लोक आहे. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसाधयेत् आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनः. उद्धरेदात्मनात्मानम, आत्मना बघा, आत्मना आत्मानम उद्धरेत, स्वतःच स्वतःच्या द्वारे स्वतःचा उद्धार कर. ओके. उद्धरेदात्मनात्मानम आत्मानम आत्मानम अवसादयेत. स्वतःच स्वतःला खाली जाऊन देऊ नकोस. एकदा का तू स्वतःचा उद्धार, स्वतःला अपलिफ्ट केलं, वर उचललं, परत खाली पडू नकोस किंवा आहे त्याच्यापेक्षा खाली नको जाऊस. का तर जरी मी सांगितलं असलं, आमचे गुरुजी गंमत म्हणून सांगायचे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जरी मी चौथ्या अध्यायात सांगितलं असलं तरी सहाव्या अध्यायात देवाने हात वर केलेत. काय म्हटले? आत्मना आत्मानम उद्धरेत, स्वतः स्वतःचा उद्धार कर, कोणी येणार नाही. का? आत्मा एव आत्मनः बंधुः. बघा ही प्रथमा विभक्ती, आत्मा आत्मनः बंधू, स्वतःचा मित्र.
आणि आत्मा एव आत्मनः रिपुः. हा पूर्ण श्लोक झाला बरं का. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनः. तृतीया, ओके, प्रथमा, द्वितीया, तृतीया, पंचमी, षष्ठी. इथं षष्ठी आहे बरं का. स्वतः स्वतः स्वतःचा बंधू, ठीक आहे, स्वतः स्वतःचा मित शत्रू. ठीक आहे, मग आता वाक्य बनवू का मी?
हो सर.
चला, आत्मा आत्मा न म्रियते, आत्मा कधीही मरत नाही. आत्मानं जानातु, अवगच्छतु, सोपं करूया. भवान आत्मानम अवगच्छतु. आत्मानम अवगच्छतु. मग या ठिकाणी कर्ता कोण आहे? कर्ता हिडन आहे. तू आत्म्यास जाण. आत्मना सह संवादम करोतु. आत्म्यासोबत,
सोबत किंवा आत्म्याद्वारे.
हा, आत्म्यासोबत संवाद कर, म्हणजे स्वतः सोबत संवाद कर. आपण स्वतःशी नाही बोलत, जगाशी बोलतो. आत्मने आत्म्यासाठी जीवतु, आत्म्यासाठी जग, आत्मप्राप्तीसाठी जग. आत्मनः, हे वेदातलं वाक्य बरं का. आत्मनो आत्मनः आकाशः संभूतः. आत्म्यापासून, तत्वापासून आकाश आलं. आकाशात वायुः, वायोः अग्निः, अग्नेः जलम, जलात पृथ्वी. पण आ तस्मात् वा एतस्मात् आत्मनः आकाशः संभूतः, हे वेदातलं वाक्य अतिशय गोड. पहिला स्पेस आला, नंतर विंड, नंतर फायर, नंतर वॉटर, नंतर अर्थ. आत्मनः आत्म्याचं, आत्मनः, आत्म्याचा काय बोलू आता, आत्मनः शरीरम
हम्म.
अस्ति. आत्म्याचं हे शरीर आहे. आत्मनी विश्वः, विश्वः जातः, त वापरूया आपण. आत्मनी विश्वः जातः, आत्म्यामध्ये विश्व निर्माण झालं. हे आत्मन, हे आत्म्या, काय हम्म, प्रकटयतु, स्वतःला काय कर, प्रकट कर. हे आत्मन प्रकटयतु, स्वम प्रकटयतु, स्वतःला प्रकट कर. आपला बघा वेदांत काय सांग, एका वाक्यात वेदांत सांगतो. आपल्याला काय वाटतं, एकोणीस मार्च दोन एकोणीसशे ब्याण्णव साली मी या जगात आलो आणि काय एक डेट असेल जी काय या दिवशी मी या जगातून जाणार. म्हणजे जग आहे, मी जगात आलो, मी जगात जाणार एक दिवशी आणि जग तसं राहणार आहे. वेदांत येऊन आपल्याला सांगतं, तू जगात नाही आलायस, जग रोज तुझ्यामध्ये उत्पन्न होतं आणि रोज तुझ्यामध्ये लय पावतं. त्याला नित्य लय म्हणतात, नित्य प्रलय. आपण उठलो की पहिला आपल्याला स्वचं भान होतं, मी आहे, आणि मग या जगाचं भान होतं, मी आहे. आहे वेदांत चालू झाला. मी आहे ह्याचं भान न होता जगाचं भान होतं का? कोणाला असं वाटेल का मी आहे हे माहीत नाही पण जग आहे? नाही.
नाही.
आधी स्वतःचं भान होतं की मी आहे, एवढंच होतं. उठल्या उठल्या बघा, उठल्या उठल्या मी वसंत आहे आणि मी इथे, एवढं लगेच नसतं होत. जरी ते फास्ट होत असलं तरी त्याला एक अवधी आहे. तसं पहिला स्वतःचं ज्ञान होतं आणि मग जगाचं ज्ञान होतं आपल्याला. काय छोटासा पॉईंट आहे पण खूप पॉवरफुल आहे. तमेव भा वेद सांगतात आपल्याला, तमेव भांतम अनुभाती सर्वम. तमेव भांतम, आधी स्वतःचं ज्ञान होतं आणि ते झाल्यानंतर जगाचं ज्ञान होतं. स्वतःचं ज्ञान नाही आणि जगाचं ज्ञान आहे असं कधीच होणार नाही. आधी मी आहे आणि मग जगाचं ज्ञान. म्हणून वेद सांगतात, आदौ अहम ब्रह्मास्मि पश्चात सर्वम खल्विदम ब्रह्म. बूम. गोड आहे हे, पण काय आता कोणाला नाही जास्त आवडत.
तर मगाशी तुम्ही ते पंचमहाभूत सांगितले का?
हम्म, पंचमहाभूत.
कळले का वाक्य? चला आता पटापट शब्द बघायचे. जीवात्मन, त्याचं काय होणार? जीवात्मा. Because आत्माचं काय होतंय? आत्मनचं आत्मा, जीवात्मन जीवात्मा.
आत्मा, जीवात्मा,
बर, परमात्मन.
परमात्मा.
हम्म, मग परमात्मा हा आकारांत शब्द आहे का नकारांत शब्द आहे?
परमात्मा.
अं,
आकारांत आहे ना ते.
अरे देवा, ह्यांनी पण ह्याच्यामध्ये हे पण घातलंय का आता?
ब्रह्म.
ठीक आहे, नाही ना,
हम्म.
एवढं कळलं. परमात्मा जीवात्मा चालणार कसे आहेत ते?
हम्म.
आत्मा आत्मानो आत्मन आत्मनम आत्मनो आत्मनः आत्मना आत्मभ्याम, बरोबर.
सेम आत्मासारखं.
आता यांनी का असं केलं कळलं नाही मला.
हो.
ब्रह्मन हा शब्द कसा चालेल? ओ कसाच चालेल.
याचा आत्म्यासारखा, आत्मासारखाच चांगला.
ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मासारखं ब्रह्मा ब्रह्मण.
हा ब्रह्मा ब्रह्मणो. मला शंका का आली माहिती का? कारण की ब्रह्मण हा शब्द नपुंसकलिंग सुद्धा आहे बघा, पण इथे पुल्लिंगच आहे. ओके, ब्रह्मन नकारांत पुल्लिंग, ब्रह्मन नकारांत,
नपुंसक.
पण या ठिकाणी पुल्लिंगच आहे.
नपुंसकलिंग.
तर ब्रह्मा ब्रह्माणो ब्रह्माणः ब्रह्माणम ब्रह्माणो ब्रह्मणः. बघा आता आपल्याकडे दोन श्लोक आहेत जे आपल्याला ह्या सगळ्या विभक्त्यांचा स्पर्श करवतात. ब्रह्मार्पणम ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. ब्रह्म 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 ब्रह्मणः. ठीक आहे, ब्रह्म. मग हा चालणार कसा काय? आपण एकच शब्द लक्षात घेऊया, कन्फ्युजन नको. आत्मन. Then पुढे ब्रह्मन म्हणजे ब्रह्म. ब्रह्म म्हणजे काय? तुम्हाला आत्म्याचा अर्थ सांगितला व्याकरणाबरोबर वेदांत पण. ब्रह्मण म्हणजे जे खूप विशाल आहे, इन्फिनिट, म्हणजे ज्याची बरोबरी, ज्या ज्याची तुलना होऊ शकत नाही. समजा हा मोबाईल मोठा आहे, आहे का नाही मोठा?
हम्म.
हा मोबाईल याच्यापेक्षा मोठा आहे,
हो.
या गॅजेटपेक्षा हा मोबाईल मोठा आहे.
हम्म.
म्हणजे याचं जे मोठं असणं आहे हे कशाचं तरी सापेक्ष आहे, बरोबर का? सापेक्ष शब्द
हो, म्हणजे तुलनेत.
हा, म्हणजे तुलना करायसाठी कोणतरी आहे म्हणून हा मोठा आहे.
हम्म. हम्म.
ब्रह्म तसं नाहीये, तुलना करायलाच काय नाहीये. निरपेक्ष व्यापक त्याला म्हणतात mauli. काय शब्द आहेत बघा ना यांचे, याला पारिभाषिक शब्द म्हणतात. ब्रह्म म्हणजे व्यापक, मोठं, पण निरपेक्ष व्यापक. जिथं आकाश आहे काहीच नाहीये, ते आपलं स्वरूप आहे.
विश्व.
ते आपण आहोत, ते मी आहे, ते तुम्ही आहात, ते संतोष दादा आहेत, ते बलराम दादा आहेत, ते अंजलीताई आहेत. व्यापक त्याला म्हणतात ब्रह्म बृहत्वात. पण जे व्यापकत्व कशाच्या तुलनेत नाहीये, विश्व एवढं मोठं आहे मग त्याच्यापेक्षा मोठं आहे ते ब्रह्म नाही, त्याची तुलनाच कशाबरोबर नाही होत. तुलना करायसाठीच कोण नाहीये. ऐका,
हम्म. हो.
जाग असणाऱ्या शरीराची तुलना स्वप्नातल्या कोणत्या गोष्टीबरोबर होऊ शकते सांगा, बोला ना. बरं, जाग जागेमध्ये जागृतीमध्ये असणाऱ्या मोबाईलची तुलना स्वप्नातल्या कोणत्या गोष्टीबरोबर होऊ शकते? कोणत्याच नाही, कारण की स्वप्नातले सगळे पदार्थ खोटे आहेत आणि जागृतीतला मोबाईल सत्य आहे, आहे का नाही?
कोणते?
तसं हे व्यापक ब्रह्म ज्यावेळी म्हणतो तेव्हा कशाची तुलना नाहीये का? हम्म, सगळं खोटं आहे. मग सगळं खोटं तर हे का, थांबा, मग त्याला अभ्यास करावा लागतो, असंच नाही येत सगळं. द्विजन्म, काय याचं काय होईल? द्विजन्म. ठीक आहे, द्विजन्म म्हणजे दोन वेळा ज्यांचा जन्म होतो, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांचा काय दोन वेळा जन्म होतो. एक म्हणजे आईच्या उदरातून, दुसरा जन्म म्हणजे जो संस्कार करतात त्यांच्यावरती, है ना. या सगळ्यांना संस्कार सांगितले, ब्राह्मणाला, शूद्राला आणि ब्राह्मणाला, वैश्याला आणि क्षत्रियाला संस्कार आहेत. संस्कारात द्विज उच्यते, मनुस्मृती सांगते, जन्मना जायते शूद्रः संस्कारात, हा काय म्हटलं होतं मी, जन्मना जायते शूद्रः संस्कारात द्विजोच्यते. द्विज म्हणजे दोन वेळा जन्म, मग द्विजन्मा म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. अश्मा, अश्मा म्हणजे
दगड.
दगड, म्हणून आपण काय म्हणतो अश्मयुग. अद थांबायच्या जरा शंका आहे मला. अश्मन, अश्मन पुल्लिंग शब्द आहे, अश्मा अश्मणो. Then अर अर्वन, आता लिहिण्यापेक्षा अर्वन बघा, अर्वा अर्वंतौ अर्वंतः, त्याचा अर्थ काय होतो?
घोडा.
घोडा असा अर्थ होतो, घोडा.
हो.
एक सुटलं माझ्याकडून. अध्वन, याचे किती उपकार आहेत आपल्यावरती. <clears throat> अध्वन, अध्वा अध्वानौ अध्वानः अध्वानम, चालणार कसा काय? आत्म्यासारखा.
आत्मा आत्मा
अध्वन म्हणजे रस्ता. यज्वन, यज्वन म्हणजे यज्ञ करणारा.
ये-
ओके, यज्वा यज्वानौ यज्वानः यज्वानम यज्वानौ यज्वनः, यज्ञ करणारा. पापमन, पापमन पापा पापमणः शब्द गेलेला आहे बरं का गीतेमध्ये. हा पाप पापमा पापमानव पापमानः, पापमा शब्द गेलेला आहे बरं का गीतेमध्ये. हा पापमानव समवेअर. पुढे पाप झाले शब्द, डन. चलो, आत्मा आपण तेवढे शब्द पाहिले. आत्मा शब्द आता चतुर्थी पंचमी षष्ठी सप्तमी पाठ करायची गरज आहे का?
नाही.
का नाही? कारण की आ ए अह अह इ, भगवता भगवते भगवतः भगवतः भगवती. तसंच आत्मना आत्मने आत्मनः आत्मनः
आत्मा
नाही.
आत्मनी. तसंच जीवात्मा जीवात्मने जीवात्मना जीवात्मने जीवात्मनः जीवात्मनः जीवात्मनी. तसंच पापमना पापमने पापमनः पापमनः पापमनी. सोपा, पाठ करायची गरज नाही. कथनम म्हणजे काय? सांगणे. भाववाचक टाईप आहे हा, म्हणजे कथयती सांगणे असा अर्थ, पण तोच अर्थ शब्दातून व्यक्त होतो. भाववाचक म्हणजे आपण परवा पाहिलं होतं, धातूचाच शुद्ध अर्थ, मूळ अर्थ शब्दातून प्रगट होतो. जसं जिज्ञासा, जिज्ञासते जाणणे, आणि जिज्ञासा म्हणजे काय? जाणणेच. ठीक आहे. काष्ठम म्हणजे
लाकूड.
लाकूड. ठीक आहे. हम्म, बरेचसे धातू राहिलेले आहेत. ठीक आहे, मग त्याचे वाक्य वगैरे आपण बनवूया नंतर. आज थोडं आटपत घेऊया. ध्रुवम, चला हे हे तरी संपू शकतो आपण. हम्म, ध्रुवम म्हणजे आता हे अव्यय आहेत, तीन तीन अव्यय आपण बघू शकतो. ध्रुवम म्हणजे अवश्य. ध्रुवम गीतेमध्ये श्लोक गेलेला आहे, जातस्य हि जातस्य हि ध्रुवम जन्म जातस्य हि ध्रुवो मृत्युः ध्रुवम मृ ध्रुवो आहे ते. ओके, मृतस्य जातस्य हि ध्रुवो मृत्युः ध्रुवं जन्म मृतस्य च मृतस्य हि ध्रुवं जन्म म्हणजे जो मरतो तो अवश्य जन्माला येतो, जो जन्माला येतो तो अवश्य मरतो. जातस्य हि ध्रुवो मृत्युः ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येर्थे न त्वं शोचितुमर्हसि. आपण किती निर्बुद्ध आहोत, म्हणजे असं म्हणायला नाही पाहिजे पण आहोत. मेल्यानंतर आपण रडतो का? कधी मरणारच नव्हतो का? नाही नाही, पण लवकर गेले, बरं ठीक आहे बाबा. ज्या ज्याचा जेव्हा जायचा वेळ आहे तेव्हाच तो जाणार. उदाहरणार्थ परीक्षित राजा सातव्या दिवशी जाणार होता, मग पार एक मोठं ला तलावामध्ये पूर्ण हे बांधलं, त्या त्याच्यावरती एवढी सिक्युरिटी ठेवली आणि एवढी लोकं होती, आतमध्ये जाऊन बसला नाही तो साप बरोबर त्या ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे. वरम, वरम म्हणजे अच्छा, चांगलं, अतिशय. वरम म्हणजे श्रेष्ठ. उदाहरण वाक्य का नाही दिले त्यांनी? <coughs> वरम बरोबर बघतो ना. हम्म वरम म्हणजे श्रेष्ठ, श्रेष्ठ. आणि तर्हि, तर्हीचा अर्थ होतो तर, तर यदि तरी, यदि भोजनम खादती तरी शक्तीही आगच्छति. जर भोजन खाशील तर काय होईल, तुला शक्ती प्राप्त होईल. वरम वरम म्हणजे श्रेष्ठ. तत्सवितुर्वरेण्यम वरम करंत पुल्लिंग वरह वरम वरे वराणि कुमकुमम मनाप्रियः वरम निश्चितम. वरमचं बघूया नंतर, ह्यांनी पण दिलेलं नाही इथे किंवा मला सापडत नाही आता. ठीक आहे. अवश्य अव्ययत आहे तिन्ही पण. ध्रुवम अवश्य, वरम श्रेष्ठ. नियमही नाही समजते मला. अहम नाही नाही मला सांगता नाही यायचं आता, बघूनच सांगेन. तरी म्हणजे तर वापरला जातो. चालेल, ठीक आहे. चला, उरलेला भाग आपण पुढच्या वेळी पाहूया. आता फक्त धातू उरलेले आहेत जे तुम्हाला सगळ्यांना आवडतात सोपे सोपे, पण नियम आहेत मात्र काही. नियम छोटे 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 आहेत बरेच, पण त्यांनी जेवढे मुख्य धातू आहेत तेवढेच दिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण तेवढे पाहणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. ओम शांती शांती शांती. ही.